नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय पोलीस भरतीचे झालेले पेपर्स. Abhyas Katta app आहे. पोलीस भरतीची नवीन खाकी बॅच या ठिकाणी चालू आहे. 23 नंबरचं हे सेशन तुमच्यासाठी आहे. 2023 मधल्या प्रश्नपत्रिका, त्यामधले मराठी आणि GK चे प्रश्न आज आपल्याला बघायचे आहे. प्रश्न आहे, अनुनासिकांना मराठीमध्ये टिंबटिंब असं म्हणतात. अनुनासिका मराठीमध्ये 5 अनुनासिका आहेत. किती? 5 अनुनासिका. कोणती आहे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. जे स्पर्श व्यंजन आपण म्हणतो ना, स्पर्श व्यंजन मराठीमध्ये जे स्पर्श व्यंजन आहेत त्या स्पर्श व्यंजनांचे जे शेवटचे पाचवं पाचवं अक्षर असतं ते म्हणजे अनुनासिक. जिथे नाकातून ध्वनी बाहेर येतो असं आपण म्हणूया, म्हणजे ध्वनी बाहेर येतो असं नाही, पण नाकातून श्वास त्या ठिकाणी कुठेतरी थोडंसं बाहेर येतो, ते एक त्याचं लक्षण आहे. अनुनासिकांना आम्ही परसवर्ण असं म्हणतोय. पण परसवर्ण हा वेगळ्या पद्धतीने लिहिला जातो, हेही लक्षात ठेवा. परसवर्ण लिहिणं हे जरा वेगळं असतं. ती नियमितपणे वर्तमानपत्र वाचत असे, काळ ओळखा. बघा, वाचत असे, अपूर्ण वर्तमान, पूर्ण वर्तमान, रीती वर्तमान, रीती भूतकाळ. वाचत असे म्हणजे हे आधी घडायचं, डेली हे घडायचं. वाचत असे त्याला आम्ही रीती भूतकाळ असं म्हणतो आहे. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, या पंक्तीतील कारकार्थ ओळखा. बघा, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, कारकार्थ काय आहे? अधिकरण, अपादान, करण, संप्रदान. 3 नंबरचा प्रश्न आहे. आता इथे जे घरा आहे ना, घरा आ आ जे आहे ना, याच्यामध्ये आ घरचं घरा आ हा प्रत्यय लागलाय. त ई आ नावाचं एक तुम्ही विभक्तीचे प्रत्यय बघितलेले आहे. कोणत्या विभक्तीचे हे प्रत्यय आहे मित्रांनो? कारकार्थ त्याचा अधिकरण हा आहे. थोडं नवीन आहे पण महत्वाचा प्रश्न आहे. पुढील पंक्तीमध्ये कोणता अलंकार आहे? मी डोळस असूनही अंधच हाय करंटा, ऐकून जरी गंभीर वाजे घंटा. बघा, गंभीर वाजे घंटा असं म्हटलंय. आता इथे जर बघितलं तुम्ही, विभावना, विशेषोक्ती, विरोधाभास, असंगती, 4 नंबरचा प्रश्न आहे. मी डोळस असूनही अंधच आहे करंटा, ऐकून जरी गंभीर वाटे घंटा वाजे घंटा. मित्रांनो थोडासा वेगळा प्रश्न आहे. विशेषोक्ती अलंकाराचा हा प्रश्न आहे. विरोधाभास या ठिकाणी नाहीये, लक्षात ठेवा. भुंकणारा कुत्रा चावत नसतो, शब्दशक्ती ओळख. आता हे भुंकणारा कुत्रा, आता इथे जे कुत्रा आहे ना, हे सरळ सरळ नाही विचारलंय.
व्यंजना, अभिधा, लक्षणा, योग रूढ अभिधा. कुत्रा जे आहे सरळ जर असेल तर त्याला अभिधा म्हणतो आम्ही. पण इथे भुंकणारा कुत्रा चावत नसतो, म्हणजे आपण माणसासाठी वापरलेलं आहे की जो बडबड करतो तो काही करत नसतो. व्यंजना नावाचं या ठिकाणी शब्दशक्ती आहे. पुढे गंगाजळी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ कोणता? बघा, डोळ्यातील अश्रू, गंगा नदीचे पवित्र जल, कायम शिल्लक ठेवलेली रक्कम, हातात ते दारात हत्ती झुलवणे इतकी संपत्ती. गंगाजळी म्हणजे काय? गंगा जल नावाचा एक चित्रपट तुम्हाला माहिती आहे. आता सध्या जे पुण्याचे पोलीस आयुक्त म्हणून गेले त्यांनी ते धिंड काढली बघा गुंडांची, त्यांच्यावर आधारित तो चित्रपट होता. पण इथे वेगळं आहे, इथे ते गंगेचं पवित्र जल आलं तसं आहे ते, पण इथे अर्थ वेगळा आहे, कायम शिल्लक म्हणून ठेवलेली रक्कम गंगाजळी. पुढे दिलेल्या अलंकारिक शब्दाचा अर्थ बाजार बुनगे, बाजारहाट करणारी, कामाशिवाय जमलेली माणसं, बुजगावणे, कामात गर्क असलेले. बाजार बुनगे म्हणजे काय? आपण जे म्हटलो की पानिपत झालं आमचं तेव्हा आम्ही बिनकामाची माणसं नेले, बाजार बुनगे, काही काही म्हणजे जास्त वयोवृद्ध वगैरे असं काहींनी टीका केली, मग ती कामाशिवाय जे काही जमलेले असतात ती माणसं. पुढीलपैकी चुकीचा अर्थ असलेली अलंकारिक जोडी ओळखा. कर्णाचा अवतार उदार मनुष्य, वाघिणीचा दूध अंगात शौर्य उत्पन्न करणारी गोष्ट, बजबजपुरी गोंधळाची स्थिती, नगद नारायण अत्यंत श्रीमंत व्यक्ती. अलंकारिक जोडी कोणती आहे? 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चुकीची हा, कर्णाचा अवतार म्हणजेच उदार मनुष्य, वाघिणीचं दूध म्हणजे अंगात शौर्य उत्पन्न करणारी गोष्ट, बजबजपुरी म्हणजे गोंधळाची स्थिती, नगद नारायण म्हणजे ना हे दरिद्री व्यक्ती असते, ते श्रीमंत म्हटलंय, चूक केली. खालील शब्दाशी लागू पडणारा पर्याय निवडा म्हटलं तुम्हाला. प्रयोजक काय? लेखन करणारी, प्रयोग करणारी, प्रोत्साहन देणारी, वाचन करणारी. प्रयोजक क्रियापद असतं, दुसऱ्याकडून काम करून घेणारी, प्रोत्साहन देणारी व्यक्ती. खाली दिलेल्या वाक्प्रचाराचा अर्थ असलेला पर्याय उपर ठेवणे म्हणजे काय? जरा नवीन वाक्प्रचार या, लक्षात ठेवण्यासारखा वाक्प्रचार आहे. उपर, उपर म्हणजे उपर ठेवणे म्हणजे मदत करणे, त्रास होणे, वरचष्मा राखणे. उपर ठेवणे म्हणजे काय? वरचष्मा राखण्यासाठी आम्ही शब्द वापरतो उपर ठेवणे. श श स या वर्णांना आम्ही काय म्हणतोय? ध्वनी, कठोर वर्ण, उष्मे, अनुनासिके. 11 नंबरचा प्रश्न आहे. श श स कशाला म्हणतोय आम्ही? उष्मे जे उष्मे, उष्म्यांना आम्ही श श स असं म्हणतोय. पुढीलपैकी कंठतालव्य वर्णांची जोडी ओळखा. बघा कंठतालव्य वर्ण ओ औ उ ऊ ग घ ये आई. बघा कंठ तालव्य, कंठ, कंठाचा सुद्धा उपयोग आहे आणि टाळूचा सुद्धा उपयोग आहे. कोणते? ये आणि ऐ आहे. लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. कंठ तालव्य फसवता, कंठ तालव्य, कंठ ओष्ठ, ओष्ठ मध्ये मग ओ आऊ आला इथं.
तमोगुण शब्दाची फोड काय आहे? तमोगुणाची तम अधिक गुण, तम अधिक गुण, तम अधिक गुण, तमो अधिक गुण. 13 नंबरचा प्रश्न आहे, तमोगुण शब्दाची फोड तम अधिक गुण, त्याला आम्ही तमोगुण असं म्हणतो आहे. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, सर्वनामाचा प्रकार ओळखा. बघा, दर्शक, ज्याची, संबंधी, प्रश्नार्थक, सामान्य. 14 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, संबंधी सर्वनाम. ज्याचे कार्य सुंदर तोच सुंदर. बघा, ज्याचे प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक, दर्शक, संबंधी. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ज्याचे कार्य सुंदर तोच सुंदर. मित्रांनो, हे संबंधी सर्वनामाचं उदाहरण आहे, संबंधी. पुढे दिलेल्या शब्दाचे योग्य पर्यायाचा क्रमांक बघा. शाकामृग या झाडावरून त्या झाडावर उड्या मारतो. शाकामृग म्हणजे काय? वानरी, हरिणी, सारिका, मृगी. तुम्हाला विचारलं काय? विरुद्ध लिंगी नाम ओळखा म्हटलंय. शाकामृगचं विरुद्ध लिंगी. पोलीस भरतीला आलेला प्रश्न आहे, फसवणार आहे. शाकामृग म्हणजे वानर, पहिला मुद्दा तो लक्षात घेतला पाहिजे. आणि त्याचं विरुद्ध लिंगी वानरी. बघा, वानरचं वानरी आहे, वानरी न नाहीये, न नाहीये त्याची शेवटी. इथे बरेच जण चुकतात. वडिलांनी माझ्यासाठी नवी वही आणली, माझ्यासाठी, ही जे साठी आहे का साठी, प्रथमा, द्वितीया, चतुर्थी, सप्तमी, काय साठीमध्ये काय? चतुर्थी आहे, चतुर्थी. नदीच्या काठाने गावे वसतात या शब्दाचा कारकार्थ ओळखा. करण, कर्म, संप्रदान, अधिकरण. काठाने म्हटलोय आपण, काठाने, साधने काय म्हणतो आम्ही याला? साधनाला काय म्हणतो आम्ही? कोणती विभक्ती कोणती मला आधी ते सांगा. तुम्हाला विभक्ती कळाली तर कारकार्थ कळेल ना. अधिकरण, विभक्ती सांगा. कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता कसा असतो? बघा, कर्तरीमध्ये कर्ता हा द्वितीयांत, तृतीयांत, प्रथमांत, चतुर्थांत. 19 नंबरचा प्रश्न आहे, कर्तरी प्रयोग आहे, कर्ता हा प्रथमांत असतो. मित्रांनो, Abhyas Katta नावाचं ऍप आपल्या समोर आहे. पोलीस भरती 17,000 जागांची ऍड या ठिकाणी नव्याने येते. कदाचित काही दिवसात तुम्हाला खुशखबर ती भेटणार आहे. Abhyas Katta app आहे, खाकी बॅच तुमच्यासाठी आहे. ऍपची पेज लिंक खाली दिली आहे, तिथून ऍप डाउनलोड करा. Live session, recorded session, PYQ, notes सगळं काही तुम्हाला या पोलीस भरतीच्या बॅचमध्ये भेटणार आहे. आणि 7 लाख सबस्क्रायबर्स आपले पूर्ण झाले. ऍड येण्याच्या आधी तुमची फीस कमी आहे, त्यामुळे पटकन 299 रुपयामध्ये ही बॅच जॉईन करून घ्या आणि आपला अभ्यास सुरू करून टाका. चुकीचा पर्याय ओळखा. बघा, अंदमान व निकोबार बेट समूहामध्ये 572 बेटं आहेत. ही बेटं 10 डिग्री चॅनलने वेगळे झालेले आहेत. बॅरन बेटावर भारतातला एकमेव जिवंत ज्वालामुखी आढळतो आणि अंदमान बेट हे दक्षिणेकडील बेट आहे व निकोबार बेट हे उत्तरेकडचं बेट आहे. चुकतंय काय? प्रश्न भारी आहे, उत्तर आलं पाहिजे. पण बघा 62 नंबरचा प्रश्न बघा. पहिला मुद्दा 572 बेट आहे, अगदी बरोबर. 10 अंश चॅनल म्हणतो आपण त्याला, यस 10 अंश चॅनल अगदी बरोबर. एकमेव जिवंत ज्वालामुखी बॅरन बेटावर, यस तेही बरोबर आहे. अंदमान बेट हे उत्तरेकडे आहे आणि निकोबार दक्षिणेकडे आहे, हे आम्ही नकाशामध्ये बघितलेलं आहे, ते चुकलं पाहिजे, म्हणजे आमचं बरोबर येतं. हिमालयीन पर्वतरांगेतलं सर्वोच्च शिखर, त्याची उंची किती ज्यांना माहिती मला ते सांगा. ज्यांना उंची माहिती का ते खरे अभ्यास विद्यार्थी. नंगा पर्वत, नंदादेवी, कांचनगंगा, कामेत, सर्वोच्च शिखर आणि त्याची उंची. या ठिकाणी दिलेले जे ऑप्शन आहे त्यापैकी कांचनगंगाची उंची किती सांगायची, सर्वोच्च ते आहे. सूर्यापासून निर्माण होणाऱ्या अतिनील किरणांना शोधून सजीव सृष्टीचं रक्षण करणारा ओझोनचा थर कोणत्या भागामध्ये आढळतो? बघा तपांबर, मध्यंबर, स्थितांबर, बाह्यांबर. बघा सूर्यापासून निर्माण होणारे अतिनील किरण त्यांना शोधतोय आणि सजीव सृष्टीचे रक्षण करतोय. कुठे तो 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 थर जो आहे तो स्थितांबर मध्ये आहे. भारतीय राज्यघटनेने घेतलेले राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत हे वैशिष्ट्य कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून आलंय? बघा राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत कोणाकडून घेतली आम्ही? Canada, Ireland, Australia, America. राष्ट्रपती निवडणूक ही पद्धती म्हटले बरं, पद्धती म्हटले ती आम्ही आयर्लंडकडून घेतली पद्धती. बंदुकीतून गोळी सुटल्यानंतर बंदूक जोराने मागे ढकलली जाते, हे न्यूटनच्या गतिविषयक कोणत्या नियमावर आधारित आहे? गोळी पुढे जाते पण बंदूक मागे येते, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, त्या नियमाला आम्ही काय म्हणतोय? न्यूटनचे तिन्ही नियम तुमचे तोंडपाठ असले पाहिजे. न्यूटनचा तो तिसरा नियम आहे, क्रिया प्रतिक्रियाचा नियम आपण त्याला म्हणतो. ध्वनीचा वेग कोणत्या पदार्थामध्ये जास्त असतो म्हटलंय बघा. पोलाद, अल्युमिनियम, लोखंड, फ्लिंट काच. ध्वनीचा वेग आहे जास्त आहे, कुठे आहे? 67 नंबरचा प्रश्न आहे. सगळ्यात जास्त ज्याची घनता जास्त का? तुम्हाला एक तर माहिती आहे स्थायूमध्ये सगळ्यात जास्त ध्वनीचा वेग आहे, बरोबर, सगळ्यात जास्त. इथे सगळ्यात जास्त घनता कशात आहे? अल्युमिनियम. 67चं उत्तर 2 आलं पाहिजे. पुढे जातोय स्ट्रेट फ्रॉम the heart हे आत्मचरित्र कोणाचं आहे? Shashi Tharoor, Indra Nooyi, Rahul Dravid, Kapil Dev. Straight from the heart Kapil Dev यांचं आत्मचरित्र. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2022चा, त्याच्यानंतर पुढे 23चे सुद्धा जाहीर झाले, ते तुम्हाला माहित पाहिजे खरं. इथे शरंता या अचंता शरद कमल हे नाव लक्षात ठेवायचं होतं. पहिली महाराष्ट्र केसरी महिला, महिला हा प्रश्न येत राहणार आहे पुढे सुद्धा, पण हा रिपीट झाला खूप आता. प्रतीक्षा बागडी. वास्तू बळवंत फडके यांचं मूळ गाव कोणतं? दुरशेत, शिरढोण, कामशेत, वडखळ. थोडा थोडा अभ्यास असेल ना इतिहासाचा. तुम्ही आपले बेसिक लेक्चर बघतायत का? बेसिक लेक्चरच्या स्टेट बोर्डच्या सिरीज आहे, एकही लेक्चर मिस करू नका. तुमच्या बॅचमध्ये टाकलेले आहेत ते सगळे बघा क्रमाने.
शिरढोण या ठिकाणी त्यांचं मूळ गाव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत हे पाक्षिक सुरू केलं, कधी सुरू केलं? 72 नंबरचा प्रश्न आहे. 1927ला त्यांनी ते पाक्षिक सुरू केलं होतं. रायगडमधलं प्रमुख पीक तुम्हाला विचारलं. आता रायगडचं काय विचारतायत? रायगड तुमच्या लक्षात आलंय ना? पेपर कुठलचा असणार आहे? रायगडचा. 73 नंबरचा प्रश्न आहे. रायगड म्हटलं की कोकण आहे, कोकण म्हटलं की भात आला पाहिजे. पण त्या ठिकाणी टाटा वीज निर्मिती प्रकल्प नाही, म्हणजे 3 ठिकाणी आहे, टाटाचीच आहे रायगडमध्ये, पण एका ठिकाणी नाहीये तो वीज निर्मिती. बघा, भिराला आहे, भिवपुरीला आहे, खोपोलीला आहे. रसायनी या ठिकाणी, मग रसायनी ते एक कारखाना आहे, कोणता कारखाना आहे ते म्हणजे नावच त्याच्यावरून पडलंय त्याचं. मुंबई ते मंगलोर कोकण रेल्वे सेवा कधी सुरू झाली? कोकण रेल्वे म्हणतो. आता नवीन आपलं तो अटल सेतूवर तुम्हाला प्रश्न येतील आता यावर्षी. हा 1998ला सुरू झाला कोकण रेल्वेचा प्रोजेक्ट होता. कोणता किल्ला रायगडमध्ये नाही? बघा, रायगडमधले किल्ले खंदेरी, लोहगड, सरसगड, सागरगड. 76 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रायगडमध्ये कोणता किल्ला नाहीये? खंदेरी रायगडमध्ये आहे, सरसगड रायगडमध्ये आहे, सागरगड रायगडमध्ये आहे, लोहगड नाहीये रायगडमध्ये. महाड शहर कोणत्या नदीवर वसलेलं आहे? बघा महाड, 77 नंबरचा प्रश्न आहे. कुंडलिका, अंबा, सावित्रिका. तुम्ही ज्या जिल्ह्याचा पेपर देतात ना पोलीस भरतीचा, त्या जिल्ह्याचं तुम्हाला सगळं भौगोलिक, ऐतिहासिक, राजकीय सगळं सगळं करायचंच या. सावित्री नदी आहे महाड शहर. रायगडमधलं मानगाव आणि पुण्यामधलं मुळशी या तालुक्यांना जोडणारा घाट. तुम्ही थोडंसं सह्याद्रीच्या रांगात घुसले म्हणजे तुम्हाला तिकडे घाटांचं अस्तित्व दिसतं. रायगडमधलं मानगावला पुण्यातल्या मुळशीकडून तुम्ही जातायत ना, तो घाट कोणता, किंवा येतायत तेव्हा वरंधा, ताम्हिणी, घोणशे, बोरघाट. मी आलो या घाटातून, ताम्हिणी नावाचा तो घाट आहे. खालीपैकी कोणता समुद्र किनारा आहे हा रायगड जिल्ह्यात येत नाही? बघा, आक्षी, वरसोली, हरणे, आरावी. 79 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 79 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, कोणता समुद्र किनारा हा रायगड जिल्ह्यात येत नाही? आक्षी रायगडमध्ये, वरसोली रायगडमध्ये, आरावी रायगडमध्ये, हरणे कुठे? हरणे गाजलेले बरोबर. मुंबई गोवा हायवे कितव्या क्रमांकाचा आहे? 166 D, 66 04, NH 6. Mumbai Goa highway NH 66, NH 66 आपण त्याला म्हणतोय. मित्रांनो, अभ्यास कट्टा नावाचा ऍप आहे जिथे ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे. आता इथे पुरवठा निरीक्षकची फास्ट ट्रॅक बॅच आपण चालू केली आहे, ती तुम्ही घेऊ शकतात. आरोग्य सेवक, आरोग्य सेविकेची बॅच आहे, कृषी सेवक आहे, पोलीस भरती खाकी, तलाठी भरती, महाटीईटी आणि सरळ सेवा. अभ्यास कट्टा ऍप डाउनलोड करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेज लिंक दिलेली आहे आणि आपला अभ्यास सुरू करा. हे जे लेक्चर्स आपण बघतोय मित्रांनो, हे लेक्चर आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं 95 प्रश्नपत्रिका संच तुम्हाला मी याच्या आधीच्या याच्यामध्ये बॅनर सुद्धा दाखवलेला आहे. 95 प्रश्नपत्रिका संच पोलीस भरतीचे 2023 चे सगळे पेपर्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुस्तकाची लिंक देतो, तिथूनही तुम्ही पुस्तक घरपोच मागवू शकता. चला थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.